नमस्कार, मी सीमा सावंत मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजकाल तिरुपती देवस्थानचा जो प्रसाद लाडू देण्यात येतो त्यात भेसळ केली जाते असा आरोप तामिळनाडू सरकारवर झाला आहे. कितीही उलटसुलट आरोप झाले तरीही भक्तांमध्ये हे लाडू खूपच प्रिय आहेत. दर्शनाबरोबर प्रत्येकी एक लाडू फ्री असतो, परंतु प्रत्येकी 50 रुपये देऊन तुम्ही हे लाडू काही प्रमाणात विकतही घेऊ शकता. तर अशा ह्या तिरुपती देवस्थानाविषयी आपण आज जाणून घेऊयात. तिरुपती हे आंध्र प्रदेश राज्यातील बालाजी मंदिर म्हणून विख्यात आहे. भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि प्राचीन असे हे तीर्थक्षेत्र शहरापासून जवळच तिरुमला पर्वतरांगेत वसले आहे. श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक म्हणून तिरुपती बालाजीला मानले जाते. अशी एक श्रद्धा आहे की आपल्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या की बालाजीला डोक्यावरचे केस अर्पण करावेत. हे प्राचीन मंदिर तिरुमला पर्वतरांगांच्या 7 टेकड्यांपैकी एक असलेल्या तिरुमला टेकडीच्या दक्षिणेला आहे. मंदिर दक्षिण भारतात आहे. हे तेलंगणाची राजधानी हैदराबादपासून अंदाजे 450 किलोमीटरवर आणि तामिळनाडूची राजधानी चेन्नईपासून 135 किलोमीटरवर आहे. पर्यटकांनी या प्रदेशातील उष्ण व दमट हवामान लक्षात घेता सुखद अनुभवासाठी ऑक्टोबर ते मार्च दरम्यान भेट द्यावी. तिरुपती बालाजी मंदिर परिसरात अनेक इमारतीसह एक विस्तीर्ण क्षेत्र आहे. काही ठिकाणांना आवर्जून भेट द्यावी असे श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर, पेद्दम्मा गुडी, कल्याण मंडपम, तुळशी वन उद्यान, श्री व्यंकटेश्वरा नॅशनल पार्क, श्री कपिलेश्वरा स्वामी मंदिर, स्वामी पुष्करणी तळं, शिळाथोरणम, TTD उद्यान, वेदाद्री नरसिंहा स्वामी मंदिर, Horsley Hills Andhra Pradesh, ISKCON Tirupati, Akashganga Theertham, Talakona waterfall आणि गीतोपदेशम पार्क. आता आपण रेणीगुंठा ते तिरुपती बस मार्ग पाहता पाहता पुढील माहिती घेऊया.
तिरुपती मंदिराच्या गडावर जाण्यासाठी घाटमार्ग आहे. साधारणपणे बसने घाट चढण्यासाठी 35 मिनटं लागतात. घाटामधील सृष्टीसौंदर्य बघण्यासारखे आहेत. वर जाण्यासाठी मुख्यत्वे करून दोन मार्ग आहेत. एक तिरुपतीवरून बसने जाता येतं, दुसरं रेणिगुंठावरून सुद्धा बसने जाता येतं. हल्ली बसने वर जाताना घाटाच्या मध्येच चेकिंग पॉईंट आहे, तेथे सगळे सामान चेक केले जाते. राहण्यासाठी तुम्ही घाटाच्या तळाशी तिरुपती शहरात, तिरुचनूर येथे किंवा रेणिगुंठा येथे राहू शकता. तिरुपती येथे खिशाला परवडतील अशी भरपूर हॉटेल्स आणि लॉजेस आहेत. तुम्ही वर तिरुमला येथे सुद्धा देवस्थानाने दिलेल्या रूममध्ये राहू शकता. तुमच्या आधार कार्डावर तुमचे रजिस्ट्रेशन आणि रूम्स अलॉट केल्या जातात. अतिशय स्वस्त म्हणजे 50 रुपयापासून येथे रूम्स दिल्या जातात. सिस्टम जनरेटेड रजिस्ट्रेशन असल्याने जशा जशा रूम खाली होत जातात तशा तशा त्या भक्तांना दिल्या जातात. यात अंदाजे 4-5 तास सहज निघून जातात. परंतु भक्तांना येथे प्रसाद दिला जातो, बसण्याचीही सोय आहे. तरीही CRO ऑफिसचा हा कारभार पेशन्स बघणारा आहे. रूमवर जाण्यासाठी तसेच देवदर्शनासाठी परत CRO office जाण्यासाठी देवस्थानची 24 तास फुकट बस सेवा आहे. तिरुपती देवस्थानला जाण्यासाठी बसऐवजी दुसरा एक मार्ग आहे जो चालत वर जायचा आहे, जो रेणुगुंटावरून सुरू होतो, ज्याला सोपाना मार्ग म्हणतात, जो पायथ्याशी चालू होतो. 11 किलोमीटरचे अंतर आहे. पायऱ्या चढण्यासाठी 4 तास लागतात. जर सकाळी तुम्ही चढत असाल तर वाटेत प्रसाद आणि सरबताचे भरपूर स्टॉल्स तुम्हाला मिळतील. श्रीवरी मेट्टू येथून वर जाण्यासाठी 2388 पायऱ्या आहेत, तर आलिपेरी येथून 3550 पायऱ्या आहेत. एकदा का तुम्हाला रूम मिळाली की तुम्ही दर्शनाला निघता. इथेही 3 प्रकारे दर्शन घेता येते. एक तर तुम्ही पूजा करणार असाल तर दर्शन सुलभरित्या होते, तसेच पूजेच्या रकमेच्या प्रमाणात तुम्हाला लाडूही देण्यात येतात. दुसरे म्हणजे 300 रुपयाचा ऑनलाईन पास काढणे, जो तुमचे तिकीट बुक झाल्यावर 3 महिने अगोदर काढावा लागतो. आणि तिसरे म्हणजे जनरल दर्शन घेणे, ज्यात फारच कष्ट पडतात. तुम्हाला दर्शन 24 ते 28 तासानंतर होते. समजा तुम्ही जनरल दर्शनाच्या लाईनमध्ये सकाळी 7:30 वाजता उभे राहिलात तर दिवसभर तुम्ही त्यांनी दोन्ही बाजूला बांधलेल्या जाळीदार रस्त्याने चालत राहता. मध्येच लाईन थांबतेही. दोन्ही बाजूला सिमेंटचा धक्का बांधलेला आहे, त्यावर बसायला मिळाले तर बसू शकतो. या मार्गात धक्काबुक्की खूप असते. इथे तुम्हाला उपमा आणि चिंच घातलेला भात खायला देतात. पिण्याच्या पाण्याची आणि टॉयलेटची खूप चांगली सोय आहे. त्यानंतर 5 वाजता तुम्हाला एका हॉलमध्ये सोडले जाते. तिथे जमिनीवर बसायची व झोपण्याची सोय आहे. टॉयलेट्स व पाण्याचीही सोय आहे.
इथे परत तुम्हाला चिंचभात आणि दूध दिले जाते. 7 तासांनी रात्री 12 वाजता आतल्या जाळीदार मार्गाने तुम्हाला दुसऱ्या हॉलमध्ये नेले जाते. साधारण अर्ध्या तासाने तुम्ही दुसऱ्या हॉलमध्ये पोहोचता. तिथे दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता कॉफी दिली जाते. नंतर 7:30 वाजता हॉलचा दरवाजा उघडला जातो. प्रचंड रेटारेटीनंतर तुम्ही परत लाईनला लागता आणि शेवटी तासाभरानंतर तुम्हाला तिरुपती देवाचे दर्शन होते. 300 रुपयाचा पास असलेल्यांना 4-5 तासात दर्शन होते. जनरल दर्शन रांगेत त्याचे दर्शन घेणे खरंच खूप कठीण आहे. जेव्हा रेटारेटी होत असते तेव्हा लहान मुलं, बायका, वृद्ध माणसं वगैरे बघितल्या जात नाही. हे अत्यंत वाईट आहे. लाईनमध्ये असताना तुम्हाला पोटभर खायला मिळत नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये खायचे प्यायचे पदार्थ नेऊ शकता. दरवाजे कधी उघडणार हे कोणीही तुम्हाला सांगत नाही. तिथे टाईम फ्लॅश होत असतो, परंतु ती वेळ नक्की नसते. इथे सामान ठेवण्यासाठी व मोबाईल ठेवण्यासाठी लॉकरची सोय आहे. प्रचंड थकव्यानंतर तुम्ही देवासमोर पोहोचता तेव्हा तुम्हाला एक मिनिटभर पण दर्शन घेऊ देत नाहीत. तुम्हाला ओढून बाजूला केले जाते. तरीही दर्शनानंतर तुम्हाला खूप आनंद होतो. सगळा क्षीण निघून जातो. तुम्ही परत त्याच्या दर्शनाची आस ठेवता. देवावर तुम्हाला प्रचंड प्रेम उत्पन्न झाल्याची भावना निर्माण होते. नंतर तीर्थप्रसाद घेऊन तुम्ही लाडू घेण्यासाठी लाईन लावता. कुणी कितीही नावं ठेवली तरी हा लाडू प्रसाद खूप फेमस आहे. सगळ्यांचा आवडता आहे. तुम्ही प्रत्येकाने तो कधी ना कधी खाल्ला असेलच. इथे दररोज 4 लाख लाडू बनवले जातात. दररोजचा देवस्थानचा जवळपास 500 करोडचा रेव्हेन्यू आहे. प्रत्येक माणसाला 7 लाडू देण्यात येतात. त्यापैकी आपल्या कुपनवर जे तुम्हाला आत लाईनमध्ये दिले जाते त्यावर एक लाडू फ्री असतो. बाकी 6 लाडूंपैकी कितीही लाडू तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकी 50 रुपयेप्रमाणे तुम्हाला पैसे मोजावे लागतात. तसेच आधार कार्डावर तुम्हाला पैसे मोजून 2 लाडू अधिक घेता येतात. लाडू घेऊन बाहेर येताच तुम्हाला एक तळं लागतं, ज्यात होळीला श्री व्यंकटेश्वर स्वामी नौकानयन करतात. नंतर त्यांची चांदीच्या रथातून मिरवणूक काढली जाते. अग्रभागी हत्ती असतो. तळं पार करताच तुम्हाला प्रसाद म्हणजे जेवण मिळण्याचं ठिकाण लागतं, जिथे प्रसाद फ्री असतो. भात, सांबार, चटणी, भाजी, खीर, रसम आणि वर ताक किंवा छाछ असे पदार्थ असतात. प्रचंड थकवा घेऊन तुम्ही नंतर रूमवर परतता व परत CRO ऑफिसच्या लाईनला लागता. कधीकधी संध्याकाळी ते ऑफिस बंद करतात, मग तुम्हाला रूम्स मिळत नाहीत. तिथे फक्त 24 तासांसाठीच रूम मिळते. परत हवी असल्यास परत रजिस्ट्रेशन करावे लागते.
मंदिराच्या आवारात वेगवेगळी दुकानं थाटलेली आहेत, ज्यात भांडी, देवांच्या मूर्ती, माळा इत्यादी सामान मिळते, परंतु सर्व वस्तू चढ्या भावाने विकल्या जातात. इथे एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, जी की देवस्थानची सिस्टम खूप चांगली आहे, पण ती व्यवस्थित राबवली जात नाही. खरं तर तिरुपतीला जागोजागी फलक लावले गेले पाहिजेत, ज्यावर तामिळ, हिंदी आणि इंग्लिशमध्ये क्लिअर इन्स्ट्रक्शन्स लिहिल्या पाहिजेत. हुंडीचे फलक मात्र जागोजागी इंग्लिशमध्ये दिसतात. सगळा कारभार गोंधळात भरच टाकतो. तिकडचे बरेचसे लोक तुम्हाला नीट उत्तर देत नाहीत. त्या मानाने आपल्या महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईत आपण इतर राज्यातील लोकांचे खूपच चोचले पुरवतो. जनरल दर्शन रांगेत लोकांचे खूप हाल होतात. आजूबाजूच्या खेड्यातले लोक जनरल लाईनमध्ये असल्याने शिस्त नसते. कधीकधी प्रचंड धक्काबुक्की होत असते. देवस्थानचा एकही माणूस अशावेळी हजर नसतो. फक्त कुलपं उघडण्यापुरता माणूस येतो. पोटभर खायला प्यायला नसते. लहान मुलं आणि बाळं यांचे प्रचंड हाल होतात. सगळा ताकदीचा खेळ आहे. लाईनमध्ये कुणालाही मेडिकल एमर्जन्सी आली तर लगेचच देवस्थानची ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलाइज करते. तसंच लाईनमधून कुणालाही एक्झिट हवी असल्यास भाविक सेक्युरिटीला सांगून एक्झिट घेऊ शकतो. हॉलमध्ये स्क्रीनवर सेक्युरिटीचा नंबर फ्लॅश होत असतो. असं म्हणतात, हॉलमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटला माणसं, ज्यांना पिलग्रिम्स म्हणतात, जास्तीत जास्त माणसं दाखवून त्यांच्याकडून फंड्स उकळण्यासाठी अशी ही माणसं गोळा केली जातात. CCTV camera असतात. एकूण प्रकारात जनरल लाईनमध्ये माणसांची किंमत नसते. अशा या तिरुपती देवस्थानाविषयी बोलावे तितके थोडेच आहे. तिरुपती बालाजींची 10 रहस्य अजूनही वैज्ञानिकांना उलगडलेली नाहीत. खरंच खूप इंटरेस्टिंग आहेत ती रहस्य. मंदिरातील श्री व्यंकटेश्वर स्वामींच्या मूर्तीवरील केस खरे व अत्यंत मऊ असून त्यात कधीच गुंता होत नाही. व्यंकटेश्वराच्या मूर्तीजवळ कान लावून ऐकल्यावर समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. खरं तर मंदिराच्या आसपासही समुद्र नाही. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उजव्या बाजूला एक छडी आहे, जिने लहानपणी भगवान बालाजींनी आपल्या आईकडून मार खाल्ला होता, ज्याने त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली होती. तेव्हापासून दर शुक्रवारी आजही हनुवटीला चंदनाचा लेप लावला जातो. गाभाऱ्यातला दिवा कायम जळत असतो, ज्यात खरं तर कुणीही तेल तूप टाकत नाही. बालाजीच्या गाभाऱ्यात गेल्यावर मूर्ती गाभाऱ्याच्या मध्यभागी असल्याचे दिसते, पण मंदिराच्या बाहेर आल्यावर ती मूर्ती उजव्या बाजूस जाणवते. मूर्ती हलल्याचा भास होतो.
खास पचई कापूर मूर्तीवर लावला जातो, परंतु त्याचा कोणताही परिणाम मूर्तीवर होत नाही. इतरत्र मात्र त्यामुळे तडे जातात. मूर्तीला रोज खाली धोतर व वर साडी नेसवतात. माता लक्ष्मीचे रूप बालाजीमध्ये असल्यामुळे असं केलं जातं. बालाजी मंदिरापासून 23 किलोमीटरवर एक गाव आहे, जेथून बालाजीला फळं, फुले, दूध, दही, तूप दिले जाते. या गावात बाहेरील लोकांना प्रवेश नाही. बालाजीची मूर्ती गुळगुळीत दगडापासून बनवलेली असली तरीही ती पूर्ण सजीव दिसते. मंदिर अतिशय थंड असते, तरीही बालाजीच्या मूर्तीला घाम येतो आणि त्यांची पाठ ओलसर असते. दर गुरुवारी बालाजीला चंदनाचा लेप चढवला जातो. जेव्हा आंघोळ घातली जाते तेव्हा त्या मूर्तीत लक्ष्मी देवीची छबी दिसते. माता लक्ष्मीचा कायमच बालाजीच्या हृदयात वास असतो.
तर असे हे तिरुपती देवस्थान, करोडो भाविकांचे श्रद्धास्थान. अनेक भाविक देवाला नवस बोलतात आणि तो पूर्ण करण्यासाठी धडपडतातही. दर्शन पासवर दर्शन त्या मानाने सुलभ आहे, परंतु जनरल लाईनमध्ये मनाच्या तयारीची गरज आहे. गोविंदा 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 हरी गोविंदा व्यंकटेशा गोविंदा गोविंदा हरी गोविंदा व्यंकटेशा गोविंदा.